हा माझा फर्स्ट लाईव्ह आहे, त्यामुळं काही मला एक्सपिरियन्स नाही आहे बोलण्याचा वगैरे आणि माहीत नाही मला आता, <laughs> पण फर्स्ट लाईव्ह आहे हा. तर लाईट बंद करते एक मिनटं मी. पाहूया कोण जॉईन होते. अजून तरी कोणी जॉईन नाही आहे. जर अजून जण जॉईन झाले तर मी माझी यूट्यूब जर्नी सांगेल की मी कधी स्टार्ट केलं होतं. साधारणपणे तरी आता दोन तीन वर्ष होतील. दोन ह ऑगस्ट दोन हजार बावीसपासून मी यूट्यूब स्टार्ट केले. अजून कोणीच नाही आहे. मे बी एक जरी जॉईन झालं ना तरी मग मी स्टार्ट करेल यूट्यूबसाठी. ओके, एक आहे जॉईन. हाय, हॅलो. एक जॉईन आहे. तर मी माझी यूट्यूब जर्नी सांगते. तर माझी यूट्यूब जर्नी मी स्टार्ट केली ऑगस्ट दोन हजार बावीसपासून, म्हणजे साधारणतः आता दोन वर्ष कंप्लीट होतील. अजून चॅनल माझं काही मॉनिटाईज झालेलं नाही आहे, पण होईलच लवकर. आत्तापर्यंत तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. मला डेली म्हणजे रोज असं काही जमत नाही यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे अपलोड करायला, पण जसं जमेल तसं मी करेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जे आहे त्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. आत्तापर्यंत तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. लवकरच हा टप्पा तीस हजारांवर जाईल अशी मी अपेक्षा करते. आणि छान होती यूट्यूबची जर्नी. थोडंसं आधी मला काही जमतच नव्हतं, म्हणजे इवन व्हिडिओ बनवायला पण जमत नव्हते, पण आता मी बऱ्यापैकी व्हिडिओ बनवते. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मी बेसिकली पुण्यातून आहे, पिंपरी चिंचवडमधून. सासर माझं माहेर पुण्याचंच आहे. तर कुणाला काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये सांगा. ते कमेंट्स आहे. हाय हाय हॅपी.
सॉरी. चार जॉईन आहेत पण कमेंट्स कोणी करत नाही. तर प्लीज कमेंट्स करा. काही क्वेश्चन असेल तर कमेंट्सद्वारे क्वेश्चन विचारू शकता. जॉईन तर दिसतात ते बरेच जण, पण कोणी <laughs> प्रश्न विचारत नाही. ठीक आहे, असं तर हा माझा फर्स्ट लाईव्ह आहे. मला पण काही एक्सपिरियन्स नाही लाईव्हचा, पण ठीक आहे, होईल. Ashutosh, okay, thank you Ashutosh, welcome to my channel. Ashutosh Tripathi, okay. अगर आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो आशुतोष प्लीज़ सब्सक्राइब कीजिए. और कहाँ से हो आप आशुतोष? मैं पुणे से हूँ, आप कहाँ से हो? ठीक आहे, तर कमेंट्स तर काही येत नाही आहे, पण ठीक आहे, फर्स्ट लाईव्ह असल्यामुळे मला पण काही आयडिया नाही. तर आता असा एक वन्स इन अ वीक me live घेणार आहे असं ठरवलं आहे. म्हणजे सॅटर्डे किंवा संडेला एक लाईव्ह घेणार आहे दुपारच्या वेळेसच, कारण इतर वेळी मला टाईम नसतो. माझं वर्क फ्रॉम होम आहे, म्हणजे मी घरून काम करते, वर्क वर्क फ्रॉम होम. तर ठीक आहे, बघू मग. नऊ जण जॉईन आहेत. ओके, कुणाला काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये विचारा. तर माझी यूट्यूब जर्नी मी सांगत होते की एक ऑगस्ट दोन हजार बा बावीसपासून आहे. तीन हजारपेक्षा जास्त subscriber आहेत, पण अजून काही चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही, कारण चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी खूप मोठा टप्पा पार करावा लागतो. तर ठीक आहे, बघू कधी होईल तेव्हा. काही क्वेश्चन असेल तर प्लीज कमेंट्समध्ये सांगा. ओके ओके, नमस्कार संकेत दादा, नमस्कार. <laughs> तुमचा लाईव्ह किती वाजता आहे? मी रोज तुमचं लाईव्ह जॉईन करते आणि छान असतात तुमचे व्हिडिओ, जे काही तुम्ही शेताचे तुमचे जे काही बकरीचे वगैरे व्हिडिओ टाकताना शेळ्यांचे, मला ते खूप आवडतात. माझ्या लहानपणी आमच्या घरी शेळ्या होत्या, त्यामुळं छान वाटतात व्हिडिओ, मस्त असतात तुमचे व्हिडिओ. आणि विशेष करून तुमची जी घरी जी मांजरं आहेत ना, त्याचे व्हिडिओ खूप छान असतात. आणि परीचे जे तुमची बकरी आहे परी, तिचे व्हिडिओ पण खूप छान असतात. मनीषाताईंचा व्हिडिओ, मनीषाताईंचा जो लाईव्ह असतो ना, त्या लाईव्हमध्ये मी एकदा तुमची कमेंट्स वाचली होती, तेव्हापासून मी तुम्हाला फॉलो करते. हो. जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. Like done. Okay, thank you so much, thank you. हा माझा फर्स्ट लाईव्ह आहे, त्यामुळे मला काही आयडिया नाही लाईव्ह कसा करतात. चार काय तसे चार वाजता लाईव्ह असतो, पण चार्जिंग नाही, पाच वाजता घेणार आहे. ओके ओके, मग मी करेल तुमच्या लाईव्हला जॉईन पाच वाजता. सकाळी नऊ, संध्याकाळी चार नाही. ओके, तीन ते चार टाईम लाईव्ह घेता का तुम्ही? ओके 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 ओके, करेल मी जॉईन, जसं जमेल तसं तुमचं लाईव्ह जॉईन करायचा नक्की प्रयत्न करेल. हां, ठीक आहे. ओके ओके, तुम्ही कुठून आहात संकेत? हो हो, पहिल्यांदाच लाईव्ह घेतली, पहिल्यांदाच घेतली आहे. फर्स्ट लाईव्ह आहे माझी ही संकेत. ओके, नागपूरमधून आहात का? ओके ओके, म्हणजे त्या मनीषाताई आणि तुम्ही दोघे नागपूरमधून आहात. मी पुण्यातून आहे, पिंपरी चिंचवडमधून. तुम्ही कधी स्टार्ट केलं तुमचं YouTube? Okay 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 okay. हो हो हो, मनीषा किचन ताई, हो हो हो, तुम्ही दोघे नागपूरमधून आहात, बरोबर बरोबर. ओके, एक वर्ष होईल का फेब्रुवारी महिन्यात? आता एक वर्ष पूर्ण होईल. ओके ओके, ठीक आहे. एक वर्षात मग तशी तुमची चांगले सबस्क्रायबर झाले आहेत. माझे तर आता तीन वर्ष होतील, म्हणजे ऑगस्ट चो बावीसला सुरू केलं होतं, म्हणजे अडीच वर्ष झालेत आता. तर दोन वर्षामध्ये तीन हजार सबस्क्रायबर आहे. सुरुवातीला मला पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करायलाच मला दीड वर्ष लागले. त्याच्यानंतर आत्ता जे आहे तीन हजार सबस्क्रायबर आहेत, पण अजून माझं मॉनिटायझेशन खूप लांब आहे. मॉनिटायझेशनसाठी पण अजून निम्म्यापेक्षा जास्त टप्पा गाठायचा आहे. चार हजार तास पूर्ण करावे लागतात, तर अजून तेवढे झालेले नाहीत माझे, पण होतीलच लवकर. सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम असेल तर लवकरच होतील.
मनीषा ताई आता लाईव्ह नाही आहेत. हो, मला पण काय म्हणताय दादा, मला पण साडेतीन हजार बाकी आहेत करायचे. हो हो हो, खूप आहे. माझे आताशी हजार झालेले आहेत, हजार ते सॉरी बाराशे झालेले आहेत. बाराशे आवर्स म्हणजे बाराशे तास, तर अजून चार हजार तासाला पण भरपूर असा टप्पा आहे. तर अठराशे तास अजून करायचे, तर होईल कंप्लीट. असं थोडं थोडं रोज व्हिडिओ लाईव्ह वगैरे घेतला तर होऊन जाईल कंप्लीट. तुमचे पण होतील, तुमच्या लाईव्हला पण मी येत जाईल रोज, तुम्ही पण माझ्या लाईव्हला येत जा. रोज नसेल माझा लाईव्ह, पण सॅटर्डेला आणि संडेला असेल, म्हणजे शनिवार रविवार असेल. असंच लाईव्ह घ्या, सर्वांच्या लाईव्हवर जा, सर्व सपोर्ट करणार येणार, करायला येणार तुम्हाला. हो हो, नक्कीच नक्कीच संकेत दादा, मी पण जाते असे लाईव्ह जे असेल त्यांची लाईव्ह अटेंड करते आणि तुम्ही पण अटेंड करा. तीन लाईक. हॅलो मनीषा ताई, कशा आहात तुम्ही, कशा आहात? Thank you so much, तुमच्यामुळे पण मला भरपूर subscriber मिळाले. मी मस्त आहे आता, मी माझी तब्येत आता चांगली आहे. तसं मी फेब्रुवारी महिन्यात चालू केला, पण ऑगस्ट महिन्यापासून व्हिडिओ टाकायला लागलो जास्त. ओके ओके, म्हणजे दोनच दोन महिन्यात तुमचे चांगले बऱ्यापैकी subscriber झाले आहेत संकेत दादा. हो, कशा आहात मनीषा ताई? आणि thank you तुम्हाला सगळ्यांना, जे कोणी माझ्या लाईव्हला आले त्यांना thank you so much. हा माझा फर्स्ट लाईव्ह आहे, तर <laughs> जास्त काही मला काय बोलावं ते समजत नाही, पण ठीक आहे. जस जसं हे होईल, काय म्हणतात, सवय होऊन जाईल लाईव्हची पण. येत जा ताई लाईव्हला आणि तब्येतीची काळजी घ्या. हो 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 हो, तब्येतीची काळजी घेते. तब्येत आता बरी आहे, पण जॉईंट पेन आहे अजून. म्हणजे आता आता इथं दिसणार नाही, बोटांना, हाताच्या पायाच्या बोटांना वगैरे ना भरपूर सूज येते. आणि हा पाय जे आहे ना ते खूप दुखतात ते, म्हणजे संध्याकाळी जे आहे ना पाय खूप दुखतात ते, जॉईंट्स असतात ना ते खूप दुखतात ते. एक प्रकारे डेंग्यू प्लस चिकनगुन्या असं होतं, त्यामुळे खूप त्रास होतो आहे. संकेत दादा <laughs> टंगडी नाही आणला आज तुम्ही. <laughs> ओके, संकेत दादा आणि मनीषा ताई दोघे आले. मराठी फळे खा जास्त. हो ताई, फळे खाते, किवी, ड्रॅगन फ्रूट फळे खातात. ॲक्च्युली आमच्या घरात फळे असतात, माझ्या लहान मुलीला फळे खूप आवडतात, त्यामुळं फळे असतात घरात. पण त्यातल्या त्यात आता पपई, किवी, ड्रॅगन फ्रूट पण खात होते मी. परंतु कसं आहे आता अजून तरी हा जो डेंगू आहे ना तो चिकनगुन्यासारखा आहे, म्हणजे जॉईंट्स पेन खूप दुखतात त्याच्यामध्ये, तर थोडं रिकवर व्हायला वेळ लागेल म्हणतात. पाहू आता किती दिवस लागतोय ते.
संकेत दादाने काय बकरी <laughs> एक दोन तीन चार, बापरे एवढ्या शेळ्या <laughs> तुमच्याकडे जास्त आहे म्हणून देतं का? द्या मग सगळ्यांना एक एक. ओके. संकेत दादा आले नाही म्हणून मी आज रात्री भूत बनवून येईल तुमच्याकडे. <laughs> येईल येईल नक्की येईल. तुमच्या लाईव्हला सगळेजण येतील आणि मी पण तुमच्या लाईव्हचं ॲक्च्युली मला ना नोटिफिकेशन येत नव्हतं, मोबाईल चेंज केल्यामुळे मी मी नोटिफिकेशन येत नव्हतं, त्यामुळे मला लाईव्ह दिसत नव्हता ताई तुमचा. पण आता नोटिफिकेशन मी ऑन केले तर आता मला जे आहे ना तुमचं नोटिफिकेशन दिसेल आणि मी पण तुमचं लाईव्ह नक्की जॉईन करेल. कामात होतो ताई. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल चालेल. आता तुमचा पाच वाजता लाईव्ह आहे ना, तर मग पाच वाजता मी जॉईन करते तुमच्या लाईव्हला. आणि मनीषाताई तुम्ही जॉईन करा पाच वाजता. तर हा माझा फर्स्ट लाईव्ह आहे. तुम्हाला कसा वाटला लाईव्ह तेही कमेंट्स करून नक्की सांगा. नाही फक्त उठक बैठक करत जा. <laughs> येतात येतात ताई, तुमचा जो लाईव्ह असतो ना तो छान असतो. इवन म्हणजे तुमचा एक तासाच्या आसपास असतो ना लाईव्ह रोजचा, तर छान असतो तो लाईव्ह. मी जॉईन करते जसं मला नोटिफिकेशन आलं आणि जसं मी घरी असेल ना तर मी नक्की जॉईन करते. जर मी त्या टाईममध्ये जर मी बाहेर असेल किंवा किचनमध्ये वगैरे असेल, म्हणजे दुसऱ्या काही कामात असेल ना, तेव्हा मी नाही करत, पण इतर वेळी मी तुमचं लाईव्ह जॉईन करते. मनीषा ताईंसाठी दिले का एक दोन तीन चार? हां हां हां, ओके ओके. खूप छान लाईव्ह ताई. Thank you so much, thank you Manisha ताई, thank you. तुमच्या दोघांचे खूप सारे आभार. Thank you so much, तुम्ही आले माझ्या लाईव्हमध्ये. आणि असाच आपला जो लाईव्ह आहे तो रोजचा रोजचा नाही पण मी सॅटर्डे संडे घेईल, तर जो लाईव्ह आहे तो व्यवस्थित असा पार पडू दे. तुमच्या दोघांचे आशीर्वाद असू द्यावेत. <laughs> कमेंट्स कामात होते ताई. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ओके. फळे खा. हो फळे खाते, फळे खाते जास्त. फळे औषधं सगळं व्यवस्थित चालूच आहे. आता मनीषाताई तुमचा लाईव्ह किती वाजता आहे आज? नाहीत वाटत. ओके, अजून येणार असतील असती ती लोक. पाहूयात आता किती हे करतात ते, पण आता संपवते मी लाईव्ह, कारण मला तसं जास्त काही एक्सपिरियन्स नाही काही बोलायचं वगैरे. तर अजून येणार असतील ती. ठीक आहे, आता मी संपवते लाईव्ह माझा. परत जेव्हा मी आता काय करेल, नेक्स्ट टाईम मी पोस्ट करेल लाईव्ह कधी घेणार आहे, तर म्हणजे जे कोणाला लाईव्हमध्ये यायचं असेल तर ते त्या टाईमनुसार लाईव्हमध्ये येईल. तर ठीक आहे, सगळ्यांचे thank you so much, सगळे आले लाईव्हमध्ये. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर माझ्या, म्हणजे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना, तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू. Thank you so much, bye bye. आता मी एंड करते लाईव्ह. ओके ताई, बाय बाय बाय. संकेत दादा बाय बाय. मनीषा ताई okay okay, thank you thank you thank you so much. आता मी निघते, बाय.